रात्रीचे एक वाजले होते. ठिकाण — बारामती. जीवन आणि मृत्यूच्या सीमारेषेवर उभा असलेला एक नागरिक आमिर खान हिम्मत खान मेहकर (फलटण) प्रदेश काँग्रेस संघटक आणि सातारा जिल्हा राष्ट्रीय एकात्मता अध्यक्ष. ऑक्सिजन लेव्हल धोकादायकरित्या खाली, हृदयाचे ठोके मंदावलेले, पण कोणतंही हॉस्पिटल ऍडमिट करून घेण्यास तयार नव्हतं. त्या क्षणी मदतीला आले पार्थ दादा. क्षणाचाही विलंब न करता दादांनी आयसीयू बेड आणि व्हेंटिलेटरची व्यवस्था करून दिली. खाजगी रुग्णालयात पाच ते सात लाख रुपये खर्च आला असता, पण पार्थ दादांच्या प्रयत्नांमुळे बारामती मेडिकल कॉलेजमध्ये संपूर्ण उपचार मोफत करण्यात आले. हीच आहे खरी लोकसेवा. हीच आहे अजितदादांच्या संस्कारातून आलेली कार्यशैली. मानवतेचा धडा शिकवणारे पार्थ दादा पवार.